अभिनेता सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्याला अखेर अटक. ठाण्यातील कासारवाडीच्या हिरानंदनी परिसरातून घेतलं ताब्यात. आरोपी मोहम्मद अलियान बांगलादेशी असल्याचा संशय. रायगडच्या पालकमंत्री पदावरून महाडमध्ये राडा. भरत गोगावले समर्थकांचा मुंबई गोवा महामार्गावर रास्ता रोको. सरपंच हत्या प्रकरण मुंडेंना भोवलं. बीडचे पालकमंत्री अजित पवार धनंजय मुंडेंना पालकमंत्री पदावरून वगळलं, तर पंकजा मुंडे जालन्याच्या पालकमंत्रीपदी. संभाजीनगरमध्ये आज सकल मराठा समाजाचा जनआक्रोश मोर्चा. सरपंच हत्या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षेची मागणी. लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळण्याची शक्यता कमी, राज्य सरकारकडे प्रस्ताव नसल्याची माहिती. साम टीव्हीच्या बातमीचा दणका. परीक्षा मंडळाचा जात प्रवर्गाचा निर्णय रद्द. 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना नवे हॉल तिकीट मिळणार.